मी शाश्वत आहे. त्यामुळे मला आनंद आहे या गोष्टीचा. मी नाटकात आहे. मी फक्त वेब सिरीजमध्ये नाही आहे, पण मी मालिकांमध्ये आहे, होते. मी सिनेमांमध्ये आहे. फार नसतील, सिनेमा माझे खूप कमी झालेले आहेत हे मी मानते. याचं कारण म्हणजे माझ्याकडे तशा भूमिका आल्या नाहीत, येत नाही आहेत आणि येतात तेव्हा मी बिझी असते. आता मी सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका करत होते, तेव्हा त्या 4 वर्षात नेमके चांगले चांगले चित्रपट आले, पण ते मी करू शकले नाही. कारण तुम्हाला माहिती आहे मालिका कसं असतं ते म्हणजे तारेवरची कसरत आहे आणि त्याला तुम्हाला पूर्ण महिना तो द्यावा लागतो आणि मग 6 दिवस 7 दिवस सातत्याने 10 दिवस एका प्रोड्युसरला देणं शक्य नाही आहे, मध्ये यावं लागतं आणि ते त्या प्रोड्युसरना मान्य नव्हतं, त्यामुळे ते आम्ही नाकारले. पण त्यातल्या त्यात मला असं वाटतं अलीकडच्या काळात हवा हवाई नावाचा चित्रपट मी केला, दुर्दैवाने तो चाललाच नाही. महेश टिळेकर त्याचे दिग्दर्शक, प्रोड्युसर. त्यामुळे निकष मी आत्ता नक्कीच बदलले आहेत, तू म्हणालीस तसं.